अ, हे हाय कोमल, अ, कुठे आहेस तू?
अ, मी पार्कमध्ये, जिथे आपण डेटसाठी भेटणार होतो.
हो, पण मी तुझी इथं वाट पाहतोय.
मी पण तुझी वाट बघतीये.
अ, पण मला एक सांग, मी तुला ओळखू कसा?
<laughs> मी नऊवारी साडी घातलीये.
अच्छा, नऊवारी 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 नऊवारी.
कृष्णा तूच आहे का र? हा तूच आहे का?
हो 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 हो
हा मला तू भेटणार होता ती.
हो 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 अ, आपण अ, अ, बसून बोलूयात का प्लीज?
अरे बस की खोलबेळा खाली काय बघतोय इकडे इकडं? हा दात खेळी बसली काय बघ आपल्या. अरे बघाच नाही ती माणसं लोक. दात बघा, दात दाबा की बोलतोय बघ का दादा हाय का घाबरता कसं एक तर.
नाही आजी, चांगला की. हा, काहीच नाही बघ.
अरे मीच कोमल हाय र मी.
हो.
अरे काय तर खायला मागवलं न नाही.
वेटर दादा, ओ वेटर, या ना. अरे यार, बघून ना बघितल्यासारखा करतोय हा.
अरे आमच्या बघ किती ते
थांब, वेटरला धरून आणतो, थांब.
आण आण धरून त्याला लवकर आण. वर कशाला गेली ते खुळबुळी?
काय रे, मोबाईल मध्ये टाइमपास करतय? उचल रे त्याला, घे.
हो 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 काय करतोय? हो, खाली सोड, खाली सोड. हो, खाली सोड, हो, खाली सोड, खाली सोड.
ऑर्डर बोला, ऑर्डर बोला.
काय बाबा जरा म्हणजे हा टाइमपास करतोय मोबाईल मध्ये काय?
ते काय नाही, काय नाही, ऑर्डर ऑर्डर.
एक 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 ग्लास आजी, सॉरी, एक फ्रेश लाईम वॉटर आणि एक फ्रेंच फ्राईज.
आडोर म्हणजे
हो,
Fresh. Okay okay.
येईल. अहो तुम्हालाच देतोय.
काय करतो पोटा पाण्यासाठी?
ऍक्च्युली माझी मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि माझी सॉफ्टवेअर डेव्हलपिंगची कंपनी आहे. त्याच्यामध्ये आम्ही सॉफ्टवेअर्स डेव्हलप करतो आणि ज- जसे काही मटेरियल लागतील कम्प्युटर्सला तेही आम्ही प्रोव्हाइड करतो.
ए आमल्या, ही काय म्हणते बघ की.
माय हा अगं त्यांची ना सॉफ्टवेअरची.
नाही, मी मी सांगतो.
हा
ऍक्च्युली आमची कंपनी कम्प्युटर बनवते आणि कम्प्युटरला जे लागतं ते आम्ही बनवतो.
बर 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 कळलं. मांदा पैसा तुझ्याकडे आहे.
हा, नाही नाही असं नाही, पण आहे.
हा हाय हाय. तुझे आई बाप इथं असते का गावाकडे असते?
आई वडील सोबतच असतात, मी आई वडिलांसोबत राहतो.
ए आमल्या, बोलू माझ्या लेकराला. ए पोरे, तो बरोबर पोरग निवडलंय.
तू कसं ओळखलंस?
आई बापाला सांभाळून राहतय. आताची पोरं सांभाळून राहत नाही, काम करून करते आई बाप सांभाळ.
काय विचार करतोयस?
हा, काही नाही काही नाही.
ही माझी आजी.
हम्म.
मी हिला माझे सगळे सिक्रेट सांगत असते.
अच्छा,
मग मी तुझ्याबद्दल सांगितलं तर ती म्हणली थांब आपण बघूयात पोरगा कसा म्हणून. तर मग आम्ही ही आयडिया केली. कशी वाटली तुला?
हो, खूपच छान. हा, मला तर आधी ख- खरंच वाटलं की मी ब्लाइंड डेटला आलो आणि या आजींना पाहून मला असं वाटलं की खरंच आजींसोबत माझ्याच डेट आहे.
अरे पोरा, मग मी तुला पैशाबद्दल विचारलं, ते पैशासाठी नव्हतं बाळा, मला बघायचं होतं पण माजूरपणा हाय का नाही अंगात ही मला बघायचं होतं.
हो हो, मग झाली ना खात्री?
आम्हाला लहानपणापासून आजीनेच सांभाळलं. आम्हाला आई वडील नाही, तर आजीनेच सगळं आमचं शिक्षणाचं पण खर्च बघितलं. आता आम्हाला जितकं जमते तितकं आम्ही आजीसाठी करायचा प्रयत्न करतो.
आजी नसली असती तर आप- आत्ता आम्ही या चांगल्या लेवलवर नसतो.
लहानपणी आमच्या आई वारले होते. आजीने आम्हाला लहानाचं मोठं केलं, आम्हाला आश्रमशाळेत शिकवलं. ही माझी बहीण आहे एकुलती एक. तू फक्त आमच्या बहिणीला सुखी ठेवा एवढीच अपेक्षा आहे. आजी आमच्यासाठी सर्व काही आहे. म्हणून आम्ही आजीला एवढं सुखात ठेवतो. हेच आम्हाला आयुष्यभर जपायचं. आजी म्हणजे आमच्यासाठी सर्व काही. आजी लोकांच्या रानात कामाला जायची, कोरपायला जायची, अक्षरशः बोर वेचायला जायची आणि आम्हाला पैसे दिले अक्षरशः. म्हणजे खूप काबाड कष्ट केले, ती जाणीव आम्ही विसरू शकत नाही. फक्त एकच अपेक्षा आहे, तिला कधी त्या भावना आणि आईवडिलांची जाणीव होऊ देऊ नको. तू पण आमच्या घरातल्या व्यक्तीसारखाच आहेस.
आजी, तुम्हाला भेटून आज मला खूप छान वाटलं आणि मला माझ्याच आजीची आठवण आली.
मग कशी वाटली तुम्हाला डेट विथ आजी?
हो, खरंच रिअल डेट विथ आजी.
मन हे गुंतले हलक्याशा या स्पर्शाने, मज धीरे सामिळे. भावना धुंद करती या मज शब्द देती नवे. हलक्याशा या स्पर्शाने मज धीर असावे. भावना धुंद करती या मज शब्द देती नवे. ओढ तुझी रे ही काला लागे वेडा मना. एक तुझी तुझी रे का स्वप्न देती नवे. जीवनाच्या वळणावरती तुझा हात आहे हवा मला. हे सजना गुंतले, गुंतले, मन हे गुंतले, मन हे गुंतले.